भोईर आज या साई नगरीमध्ये उपस्थित झालेले आहेत. मंडळाच्या वतीने त्यांचा आम्ही या ठिकाणी साईबाबांचं पट्टा आणि श्रीफळ देऊन आपलं या ठिकाणी स्वागत करत आहोत. आपण कृपया स्वागत कक्षामध्ये यायचे. मंडळाचे अध्यक्ष प्रकाशजी बंडे.
कॉंग्रॅच्युलेशन. तुम्हाला कसं वाटतं तुमचं लग्न झाले?
आता मला काहीच वाटत नाही. आता सध्या मला विश्रांतीची गरज आहे, त्याच्यामुळे काहीच
खूप विश्रांतीची गरज आहे. झोप नाही झाली तुमची? मग आता कुठे पण जाता तुम्हाला परवानगी घ्यायला लागेल याची. चला.
मुन्ना लाल ग्रुपचा स्टिकर दाखव याचा दोस्त करताना.
कसा?
यो आऊशी.
सो गाईज, कशात तुम्ही? तर आज भरपूर दिवसांनी तुम्हाला भेटत आहे. तर आज आहे साईबाबाचा वर्धापन दिन सोहळा. तर आठवा वर्धापन दिन सोहळा आहे आणि आता पालखी निघेल. तर किती वाजल्यात? साडेचार झाल्यात, म्हणजे पाचपर्यंत पालखी निघेल. तर पालखीची तयारी पण चालू आहे आणि तुम्ही इकडे बघू शकता, इथे सत्याची पूजा पण झालेली आहे दुपारी. आणि तुम्ही बघू शकता साईबाबा या साईडला काल डेकोरेशन केलं आम्ही होतो. इकडे बघू शकता पूर्ण पूर्ण फलांचं डेकोरेशन केलं आहे, खूप छान दिसतं. आणि साईबाबा पण. आणि इकडे तुम्ही बघू शकता लहान मुलं आहेत, पूर्ण रेडी झालेले आहेत कुर्ता बिर्ता घालून. इकडे तुम्ही या साईडला बघू शकता तयारी चालू आहे. इकडे फ्रूट लावले आहेत, फ्रूट या आणि नंतर खाऊन जाऊया.
नंतर खायचा ग.
हम्म, नंतर सगळं पालखी आल्यावर. आणि या साईडला तुम्ही बघू शकता पालखीची तयारी चालू आहे, कधीपासून तेच करत आहे. आणि प्लस आपल्या मित्राचं रोशन भंडारी यांचं लग्न पण आहे आज, काल आलंच होती, तर तिकडे पण जायचं आहे आपल्या. बघू शकता जेवणाची तयारी चालू आहे.
बोल हाताने बोल, हाताने. अरे बोल जो बोल, हा बोल यायची वाट बघ. अरे बोल मग धाव
आपली महिला मंडळ होती सकाळी पूर्ण भाजी वगैरे करत, ते आता गेल्यात रेडी व्हायला.
तो बोल टप्पा पडला बोल.
येतील जरा टायमात भरपूर गर्दी होईल आणि पालखी पण निघेल आपली, तुम्ही बघू शकता.
टप्प्या जा बोल असं अंगाला आरल ना बोल.
हा, पायाला रोज किंवा
तो बोल टप्पा पडायची वाट बघ, टप्पा पडले ना वरच्या.
बघू शकता बाबा रेडी झालेला आहे आणि इकडे पालखी. साई बाबा की. आता सध्या आम्ही गावात चाललेलो आहे आणि नंतर लग्नात पण जायचं आहे.
ए चला बस इकडे, बस मध्ये चला. ए नानी, ए वहिनी, बस चले, चला बस मध्ये. आपल्या पण वाटत सगळं. दोन दोन कोणी घेतले ना दाखवा. दोन दोन कोणी घेतले? तुम्ही घेतले ना दोन? किती आवरी आहे तू माहिती आहे बघ. दोन दोन घेतले नाही सगळे. ना पोरी ते लुटीत घेतले. हे बघ, तुम्ही किती घेतले सांग. ए, जा खोटे नको बोलू. तो या साईडून गावातून चाललेली आहे पालखी आणि आपल्याला लग्नाला पण जायचं आहे. धन्यवाद.
तर या साईडला नवरदेव आलेला आहे. कसे आहेत तुम्ही?
एकदम मजेत.
चला येतो आम्ही मग पुढे. रोशन नवरा गेलेला आहे. ए बाबा के जय.
पाठीमागे ज्या महिला बसलेल्या आहेत त्यांना विनंती आहे, आपण या महिलांच्या पाठीमागे.
बसायचे, तो भाग रिकामा ठेवायचा. यापुढे या ठिकाणी जय म्हसोबा मित्र मंडळ आयोजित श्री साईबाबा मंदिराच्या पालखी सोहळ्याचं आपल्या मंदिराच्या प्रांगणाकडे शुभ आगमन होत आहे. या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेल्या तमाम साई भक्तांचं मंडळाच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत करत आहोत.
सो अजून पालखी तिकडनं फिरून येईल. आता आमच्या घराच्या इकडे जाईल लास्टला, मग तिकडनं डायरेक्ट इकडे फिरून येईल पूर्ण. तुम्ही बघू शकता या साईडला बलून्स. सो या साईडला आता घराजवळ येईल पालखी आणि इकडे थंडा पण ठेवलेला आहे. अरे यार, अरे तुम्हाला वाराला चांगले. अजून पालखी लांब आहे.
भोईर आज या साई नगरीमध्ये उपस्थित झालेले आहेत. मंडळाच्या वतीनं त्यांचं आम्ही या ठिकाणी साईबाबांचं पट्टा आणि श्रीफळ देऊन आपलं या ठिकाणी स्वागत करत आहोत. आपण कृपया स्वागत कक्षामध्ये यायचे. मंडळाचे अध्यक्ष प्रकाशजी भंडारी साईबाबांच्या नावाचा पट्टा आणि पुष्पगुच्छ देऊन अरुण घोडे यांचं या ठिकाणी आम्ही
साई बाबा की
आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व साई भक्तांनी मान्यवरांचं या ठिकाणी मंडळाच्या वतीनं स्वागत करत आहोत. मंडळाचे संयोजक जयवंत दादा भोईर, मंडळाचे अध्यक्ष प्रकाशजी भंडारी आणि या संपूर्ण सोहळ्याचे सन्माननीय आयोजक आदरणीय आमदार विश्वनाथ दादा भोईर. या ठिकाणी साई भक्त बबनजी कारभारी मंडळाच्या वतीनं आम्ही साई स्वागत करत आहोत.
जय जय साई, जय साई.
बबनजी कारभारी यांचं स्वागत केलं जात.
वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती वासी मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान श्रवण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव आरती साई बाबा, चौके दातार जीवा चरण रजतली अजावा दासा विसावा भक्ता विसावा आरती साई बाबा दारुणी.
गाय, ज्या साईडला आम्ही जेवायला बसलोय तुम्ही बघू शकता इकडे या वेळेस भरपूर गर्दी आहे, जामच पब्लिक बघा तुम्ही, तिकडे पण आहे ना. आम्हाला जरा इथे लग्नात जायचं आहे लवकर, त्याच्यामुळे आम्ही जेवून घेतो, कारण की खास आपल्या मित्राचंच आहे लग्न आणि आपला साहेबा भंडारा पण आहे आजच, तर त्याच्यामुळे घाई आहे, त्यामुळे आता जेवून घेतो आणि डायरेक्ट तुम्हाला तिकडे भेटतो.
या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सदानंद महाराज मडवी यांचं आम्ही स्वागत करत आहोत.
तिकडे बघू शकता जेवायला बसलेले आहेत.
त्यांना विनंती, आपण पुढे यायचे. सदानंद महाराज मडवी.
आता आम्ही चाललेलो आहे डायरेक्ट मानकोलीला, नवऱ्याचा लगीन लावायला. लगीन तर कधीच लागला असेल.
नवरा घरा मिळेल तुम्हाला दाखवू शकतो.
आणि इथं पण आग पेटते इलबा लागले. इकडे तुम्ही बघू शकता बाबा लाइटिंग लावली कशी. इकडे बघा कशी आग लागली अख्ख्या.
So so beautiful, so elegant, cute. भांडे भांडे फोडता एकदम अशी लागली लाईटी सारखी आग लागली.
हम्म हल्लो हल्लो आता डा डाऊन आहे ना. इकडे बघू शकता किती आग लागली, पूर्ण डोंगरीला आग लागली. ट्रॅफिक नाही.
अरे तिला ठोकली की बस अशी ठेवला लावली चिपकून झालं तिला.
कुठली बीएमडब्ल्यू का?
हा.
या साईडला आता लग्नात आलेलो आहे रोशन भंडारी यांच्या रोशन. हा अरे न्यू घेतला का? न्यू घेतला कितीला?
एक लाख साठ हजार प्राइस त्याचे.
हा डाऊन पेमेंट किती गेले?
लोनवर एक लाख एक लाख सव्वीस हजार.
डाऊन पेमेंट किती गेले
डाऊन पेमेंट शहात्तर हजार रुपये गेले.
बघू ना.
हॅलो, जेवलीस का?
<laughs> जेवलीस का विचारतो?
चल ना आता आतमध्ये.
ए चला या साईडला आलेलो आहे मांडवात, तुम्ही इकडे बघू शकता.
व्हिडिओवाला आला, व्हिडिओवाला, व्हिडिओवाला आले, व्हिडिओवाला.
किती घेते पैसे?
यो पाचशे रुपये.
काय व्हिडिओ करायचं?
न- लगे आवाज अरे हलका डोसा तिकडे बस. खुर्ची खुर्ची आहे समाजा, खुर्ची दे.
मजा काय लागलाय मला दिसायला.
खुर्ची.
ए, असं नको काय
ए ए आई काय करतो सुरत ना तो?
बघ बघ काय चाललंय त्याचा.
काय
तो सुरत मान यारा वे करीत असतो अख्खा दिवस.
तिकडे बघू शकता तुम्ही.
ए इथं बॉडी बघू शकता तुम्ही.
हम्म. झाले झाले.
अशी दाखवून नाही हातात मावं नाही.
ट्रायसेप जागा, ट्रायसेप.
थांब, ट्राय नीट दाखव, थांब, नीट दाखव, थांब नीट.
थांब थांब मी ना, अठरा बावीस.
अठरा असेल बायसेप ना?
थांब रे, ए, बटना बिटना बोल.
ए कमर बघ कमर.
कमर कमर असेल.
दाखव तुला.
यो बघ इथं जा रे, इथं पाताल आहे.
कुठे
ए
ये मग
ये बघ बॉडी.
आहे? आहे बॉडी झाले. कुठल्या कुठल्या जिमला जातं?
ओलंपिया.
नाही रे, मजल मजल प्राईमला जाता हो.
व्हिडिओ दाखवू, व्हिडिओ दाखवू एक.
मसल पाहिला, मसल कुठे?
ते ठेव व्हिडिओ व्हिडिओ नको दाखव.
हे स्टिकर पण आहे, आपण दाखवू तुम्हाला थोडं.
जिम बंद करील ना.
अरे यो गण्या बोलतो यश, अरे कायला जिमला ते बोलता हरकाचे वाट लावायला.
ए,
काय यश बोलो नाही का? थांब स्टिकर दाखवतो तुला मी.
दाखव दाखव. थांब रे, थांब, हे स्टिकर दाखवून दे.
दाखव ना मोबाईल दे ना.
काय
जन
दाखव रे स्टिकर.
नाही मोबाईल नाही भेटणार.
ए, कोण लाल मुन्ना लाल ग्रुपचा स्टिकर दाखव याचा तो असं करताना.
कसा?
कसं रे यो त्या मुसा आऊशी बशी बाहेर बघ ना.
कसा करतो ए?
शिवा शिवा लगीन जमणार नाही आता लवकर.
कसा ए दाखव.
शिवा देतो ह्यो.
काय चुत्यागिरी करतो?
दाखव ना ते बघ शिवा दाखव ना.
तो बा- दाखव रे.
अरे मॅच बघून दे ना, थांबा ना. तुझा डोळा पण तेव्हा बघ कशी जिम बघ कसा हत्यार कसा आहे.
तुझं सबस्क्राईब कमी होतील,
शाप दिला, शाप दिला.
सबस्क्राईब कमी होतील.
राहून दे का?
ए थांब ना, ती एक पोरले ताई ताई त्या व्हिडिओवाल्या दादाला बोलो ना बोलते.
हम्म.
काय फ्री डिलिव्हरी आयडे
हा मुन्ना, ए मुन्ना थांब त्याचा मॅच
काय झालं मॅच कोणा कोणाची?
माहित नाही एका मॅचवर बावीस रन दिले.
ना
हॅलो,
बावीस रन
अरे तुला किती फोन केले मला इथे रेंज नाही तू काही बोलत
त्यांच्यावर बावीस रन देणार नाही.
कसं झाला मध्ये मॅचचा?
काय होणार?
अरे तुला किती फोन केले मी?
पप्प्याचा एकवीस बावीस
तेवीस तेवीस तेवीस.
हा तेवीस बावीस कपली दोनच वाली मॅच.
बावन्न नकारी होती.
यावी फक्त नाव खराब केलं फक्त.
पाच एकच तो
तो चौका हरणारा.
मी काय म्हणता, हा
नाही जाऊन दे. पपेदानी पपेदानी असा बोलत असला नो डायरेक्ट चौक्याच्या बाहेर ते पात्र भेटलं बुकाश.
हम्म. नाही पण एकदा एकदा तरी तुम्ही जिंकले का?
आम्हाला जिकायची इच्छा नाही.
मा
ज्या दिवशी आमचा बैल पुरेल त्या दिवशी आम्ही गाडी. आता आम्ही पीच बनवून घेतले, महिना झाले अजून कालचाच बाद दिले.
हम्म. कोबा तरी झाले का?
कोबा नाही अजून, फक्त या टाकले रोड रोड फिरवले.
म्हणजे जाम मोठा पीच असेल तुमचा.
हा पीच आहे थोडा मार मोठा.
हा मैदानापेक्षा
हा नाही तेवढं नाही, म्हणजे आहे ठीक आहे.
हा, म्हणजे जाम मजबूत असेल. शंभर एक वर्ष शंभर एक वर्ष टिकल ना तुमचा पीच?
राजा आलेला आहे. यो
यो कोण आहे?
यो पोरींचा लाडका सॉरी स्काय
काय घालायला घेतली का? कुठली? हा याला नवीन पॅन्ट घेतली रे.
ती कोण त्यांनी का
कुठे रे पॅन्ट घेतली? क्रीम बनवले इकडे बघू शकता.
लगीन लावून नव्हतं अल्प्या घेतली आहे.
शाईल कशी लागते? नवरदेवाने पाठवले इकडे खास.
हा नाद नसेल तुला
ये कुठे झाले आईस्क्रीम खायला?
वरती वरती फोटो काय.
अरे यो यो बोलतोय आईस्क्रीम तिकडे आलाय आईस्क्रीम वाला तो तिथे येऊन चाललेला. यो बोलतो सर, बोलतो फोटो काढ आईस्क्रीम भेटेल.
आता मॅच चालू आमची, थांब ना.
ए ए साहिल तुला काय सांगितलं होतं? तुला काय सांगितलं? भेटली भेटली भेटली. ए साहिल काय बोलला?
इकडे पण इकडे याची याला जे याला जे
इकडे बा बाबा ये इसला डाकू नाही इथे. चला तुम्ही खाली का? जेवण वगैरे झालं का? कसं वाटतंय?
नवऱ्या मुलाचे भाऊ आहे ते, यांनी आम्हाला आईस्क्रीम आणून दिलेला आहे नवऱ्या मुलाचे.
कोणचा कोणचा भाऊ आहे? हा असं बोलला, बरोबर बोलला. मग
आता इथे सध्या मॅच चालू आहे, मॅच बघून भावी आहे.
कोणचा मग त्याला यावेळेस का नाही ठेवले?
एक दोन तीन चार पाच सहा सात दहा बाकी आहेत. आमचे कुठे नंबर आहे?
चला कसे आहे टेस्ट?
कोण ठेवलं तुम्हाला?
तेच एकदम भारी.
गुड आहे ना? ठीक आहे चला. तो ती एक नाव कर आपल्या.
पण पण सम्या भाऊने तो तीन तीन घेतले, मला आश्चर्य वाटायला लागले.
आश्चर्य वाटलं तुम्ही आता बघले. तुम्ही आज तुम्ही तुम्ही अजून ब्लॉग बघला नाही.
बाबा आता पुरा केला का तुम्ही?
अख्खी चोरी मारली.
आठवडे गेले तर आता हे हातपाय चालले नसतात.
एक इथं ठेव, एक इथं ठेव.
ए काय हातपाय काय करतात?
दोन फुकाट गेलं त्या.
ए बा
स्वतःने दिले माया
देवा यायची काम
झाला ना.
हे बघा, हे बघा, हे अशी काम आहे.
आहे यांची.
ए ते दोन्ही नाव आहे ना के साहिल, दोन्ही नाव ते.
का ठेव आता काला ना
हम्म.
हिम क्रीम
ए खायला नाही तर काय होतं हातपाय?
हम्म
हातपाय हलतात कापतात.
तोडत
तुला माहित आहे का? बोलतो जेवलं नाही तर हातपाय आहे बोलतो कापता बोलतो.
यो हिलपिला तो जात
हलबे.
तुम्ही आवरा व्हिडिओ घेतले आईस्क्रीम चोरत इज्जत दिले तर काम द्या आता दुसरं.
हम्म. काय साईडला आता फोटो काढायला चाललंय वरते
ए व्हिडिओवाला ही बाबा इथं आलते काही.
जे खाली जाशील खड्डा
इथं आता राशन सामान द्यायचं बाकी आहे.
राशी मग
इथे गलास आहे,
विकायची का जाऊन?
मोरवी आहे.
नाही का बघ.
हा
काय सो कॉंग्रॅच्युलेशन भाऊ, कॉंग्रॅच्युलेशन. तुम्हाला कसं वाटतं तुमचं लग्न झाले?
आता मला काहीच वाटत नाही. आता सध्या मला विश्रांतीची गरज आहे, मी त्याच्यामुळे काहीच बोलू शकत
खूप विश्रांतीची गरज आहे. झोप नाही झाली तुमची?
झोप नाही आली.
मग आता कुठे पण जातोय तुम्हाला परवानगी घ्यायला लागेल याची. चला फोटो काढायला आहे. ए भैया, ये गाड़ी दे रहा है मेरे को, एक राउंड घुमाना. हाँ,
लगाने का नहीं हो.
अरे इंटर अभी मेरे को फीलिंग है ना, मेरे को फीलिंग लेने का है.
मेरा फीलिंग नहीं है क्या?
अरे अभी तक शादी नहीं हुई, लेना है एक ही राउंड. इधर क्या इधर ही तो एक ही राउंड का पैसा देता हूँ ना मैं. जब शादी होगी तब देखा ना. शादी शादी को पच्चीस साल बाकी है.
अरे होने क्या, पहले इस्तेमाल करो फिर विश्वास करो.
हाँ एक राउंड तो दे.
पहले इस्तेमाल करेंगे फिर.
क्या रे, एक राउंड भी नहीं देगा तू? बता ना उसको, तेरा भाई है ना, बता बता. तर चला आम्ही चाललेलो आहे. ए चला येऊ का? Good night. चला चाललेलो आहे आम्ही. सो नवरदेवाला जाम टाइम लागेल, तोपर्यंत जातो आम्ही आता डायरेक्ट पालखीत, कारण की त्यांचे निघणं अजून भरपूर आहे. गाड्या निघल्या, गाड्या निघल्या. सो गाईज, आजचा ब्लॉग कसा आवडला असेल तर प्लीज तुम्ही लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. चला बाय बाय. घुसले का? आयला चला.